ओ नंदना किशोर राजा रण छोड़, नंदना किशोर राजा रण छोड़, तारी मूर्ति मन मारो मोयो, मने मोयो, तारी मूर्ति।
भगवान विष्णू परमात्म्याच्या आणि लक्ष्मी मातेच्या झाकीसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. तर हे भगवान विष्णू परमात्मा कुठे राहतात हो? वैकुंठामध्ये राहतात. विष्णुदेवा माझ्याकडे लक्ष द्या, लक्ष्मी माता तुम्ही लक्ष द्या. हे भगवान विष्णू परमात्मा आणि लक्ष्मी माता दोघंही वैकुंठामध्ये राहतात. एकदा झालं असं, भगवान विष्णू परमात्मा वैकुंठामध्ये झोपलेले होते. झोपा. भगवान विष्णू परमात्मा झोपलेले आणि तेवढ्यामध्ये लक्ष्मी माता जी आहे ना, लक्ष्मी माता भगवान विष्णू परमात्म्याची सेवा करत होते. भगवान लक्ष्मी पाठीमागे लक्ष्मी माता वैकुंठामध्ये भगवान विष्णू परमात्म्याची सेवा करते. आणि लक्ष्मी माता भगवान विष्णूची सेवा कशाची करते हो? तर पायाची सेवा करत होते. आणि भगवान विष्णू परमात्म्याचे पाय जे आहे ना, लक्ष्मी माता दाबून देत होती. कारण भगवान विष्णू आपल्या भक्तासाठी जेव्हा भक्तावरती एखादं संकट येतं ना, आपल्या भक्तावरती संकट निवारण करण्यासाठी भगवान विष्णू सारखे फिरत असतात. मग फिरता फिरता कधीतरी आपल्यालाही थकवा येतो ना, विष्णू भगवंताला सुद्धा थकवा आला होता. आणि विष्णू भगवंताचा थकवा दूर करण्यासाठी लक्ष्मी माता पायाची सेवा करत होते. आणि सुंदर काकडा भजनात सुद्धा उल्लेख आलेला आहे, लक्ष्मी माता कशाची सेवा करते? पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती,
हाती पाय लक्ष्मीच्या हाती. पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती.
तिशी यावे काकुळती, तिशी यावे काकुळती,
दिशी यावे काकुळती.
वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगे आणावा तो हरी, वेगे आणावा तो हरी. पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुळती, वेगे आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरे. पण ह्या विष्णू भगवंताचे पाय लक्ष्मीच्या हातामध्ये. लक्ष्मी माता इतकी सेवा करते, इतकी सेवा करते आणि लक्ष्मी माताच्या सेवेमध्ये भगवान विष्णू परमात्मा जे आहे ना ते दंग होऊन गेलेले भगवान विष्णू परमात्मा सुद्धा. माता माऊल्यांनो, आपलेही विष्णू भगवंत कधी थकले असतील, दमले असतील, आपण करतो का हो त्यांच्या पायाची सेवा? वहिनी साहेब करतात का? करता? विचारू भाऊला, करतात का? वा, एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. हो. आणला इकडे,
हे पाय चपून चपून बारीक झाले, एवढी तर सेवा आहे आमची.
इकडे आणा डायरेक्ट, इकडनं सांग. आणि ती लक्ष्मी माता सेवा करत असताना ना ब्रह्मदेवजींच्या मनात एकदा विचार आला की आपणही जावं आता. ब्रह्मदेवजीच्या मनामध्ये विचार आला आणि ब्रह्मदेवजी निघाले ना वैकुंठाला येण्यासाठी. या ब्रह्मदेवजी ब्रह्मदेवजी चालताय फिरताय वैकुंठामध्ये येण्यासाठी आणि तेवढ्यामध्ये फिरत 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 ब्रह्मदेवजी जे आहेत ना या वरती या, या वैकुंठात ब्रह्मदेवजी वैकुंठामध्ये आले. पण आपल्याकडे पाहुणा कोणी आल्यावरती शास्त्र असं सांगतं, आपण देवपूजा जरी करत असलो पण आपल्या घरात कोणी पाहुणा आला ना, देवपूजा बाजूला सोडून आपण त्या पाहुण्याचा आदरातिथ्य आधी केलं पाहिजे.
ब्रह्मदेवजी चालत आले, पण विष्णू भगवंता सेवेमध्ये लक्ष्मी माता रथ असताना ना विष्णू परमात्म्याच्या लक्षात आलं नाही. ब्रह्मदेवजी आले आणि लक्ष्मी मातेने सांगितलं विष्णू भगवंताला. त्यावेळेस विष्णू भगवंत उठून उभे राहिले. भरपूर झाली झोप आता विष्णू भगवंताची. आणि स्वागत केलं यांचं, ब्रह्मदेवजींचं स्वागत केलं.
अरे असं इकडे तोंड कर ना, असं इकडे तोंड कर ना.
आणि जसं आपण विचारतो, विष्णू भगवंत विचारताय आता, काय हो ब्रह्मदेवा कसं येणं केलं बरं, काही चहा पाणी नाश्ता पोहे वगैरे घ्यायचे का नाही काही?
त्यांना विचार ना.
पुढे या थोडं,
तू विचार त्यांना.
जा ना ब्रह्मदेवा, तुम्ही पुढे जा ना, विचारा ना, दोघं एकमेकाशी बोला ना. नाश्ता पाणी चहा पाणी घेणार का? ब्रह्मदेवजी म्हटले तुम्हाला तर वेळही नाही बोलण्यासाठी, कधी नाश्ता पाणी करावं, मला कुठे बनवायचंय, लक्ष्मी बनवणार आहे. लक्ष्मी माता म्हटली बनवणार मी. लक्ष्मी माता नाश्ता बनवते या दोघांना. आणि बोलता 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 दोघ जण बोलताय आणि दोघ जणांमध्ये वाद झाला हो. आपल्याच भांडण होतं यात विशेष नाही, देवांचं भांडण लागलं, इतकं भांडण लागलं, इतकं भांडण लागलं, दोघं एकमेकांना डायरेक्ट अंगाशी येत आहे दोघंही देव. पण आता यांचं भांडण कसं मिटवणार बरं नेमके? आणि या दोघांचं भांडण होत असताना ना अकस्मात तिथे एका स्तंभाचं रूपांतर तिथं झालं. स्तंभ तिथे उभा राहिला येऊन, आणि आता त्या स्तंभ म्हणू लागला, अग्निस्तंभ प्रगट झाला. अग्निस्तंभ सांगू लागला, ए देवांनो, का भांडताय रे तुम्ही एकमेकामध्ये, का भांडताय? ब्रह्मदेव म्हणू लागले मी श्रेष्ठ, आणि हे विष्णू परमात्मा म्हणताय मी श्रेष्ठ. दोघांचा एकमेकामध्ये वाद इतका विकोपाला गेला आणि तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली. कारण हे भांडण मिटवायचं होतं ना. दोन मिनिट. आकाशवाणी झाली तेवढ्यामध्ये आणि ती आकाशवाणी सांगू लागली. ब्रह्मदेवाला सांगितलं, ओ ब्रह्मदेवा, तुम्ही माझ्या या खांबाची सुरुवात कुठे ती बघण्यासाठी पाताळामध्ये जा. आणि विष्णू परमात्म्याला सांगितलं, की तुम्ही या खांबाची वरती नेमके कुठपर्यंत विस्तार हे शोधण्यासाठी ना तुम्ही स्वर्ग लोकामध्ये जा. आकाशवाणी झाले. आता ब्रह्मदेवजी ना या खांबाची शेवट कुठे म्हणजे सुरुवात कुठे हे शोधण्यासाठी खाली पाताळात गेले. पाताळात जा, खाली खाली पाताळामध्ये ब्रह्मदेवजी शोध घेऊ लागले. इकडे तिकडे फिरताय ब्रह्मदेवजी की या खांबाची सुरुवात खालून नेमकी कुठून झालेली आहे. आणि विष्णू भगवंताला सांगितलं होतं स्वर्ग लोकामध्ये जा. विष्णू भगवंत स्वर्ग लोकामध्ये शोधत आहे. दोन्ही देवांची शोधाशोध शोधाशोध चालू आहे. दोघांनाही शोध काही लागला नाही. ब्रह्मदेवजीच्या हातात एक फुल द्या, फुल असेल तर द्या. त्याच वेळेस आहे ना ब्रह्मदेवजींनी विचार केला, रे आता आपल्याला तर या खांबाची सुरुवात काय आहे, कुठून आहे याचा शोध लागला नाही. पण म्हणतो ना खोटं बोल पण रेटून बोल. मग ब्रह्मदेवजींनी काय केलं, आपल्या हातामध्ये एक केतकीचं फूल घेतलं आणि गाईला आपल्या सोबत घेतलं. केतकीचं फूल घेऊन येणार ब्रह्मदेवजी आले. आता खांबाजवळ आले आणि त्याच वेळेस ना ब्रह्मदेवजी आले आणि विष्णू परमात्माही तिथं आले. आणि त्या दोन्हीच्या खांबाच्या रूपामध्ये हे ना अकस्मात तिथं माझ्या भगवान महादेवांचं आगमन तिथं झालं. भगवान महादेवांचं आगमन तिथं झालं आणि ब्रह्मदेवजी आता भगवान महादेव विचारू लागले ब्रह्मदेवजींना, ओ ब्रह्मदेवजी, भगवान महादेवजी विचारताय या खांबाची सुरुवात कुठे, तुम्हाला शोध लागला? ब्रह्मदेवजी म्हटले हो मला शोध लागला, पण त्याच्यासाठी पुरावा असावा लागतो. ब्रह्मदेवजी म्हटले हे केतकीचं फूल मी सोबत आणलंय आणि गाईला माझ्या सोबत आणलंय, यांना विचारा वाटल्यास तुमच्या याच्या खांबाची सुरुवात कुठे याचा मला शोध लागला. या गाईला आणि केतकीच्या फुलाला काही माहिती नव्हतं, पण सुरुवात कुठे याचा शोध लागला. गाईने आणि केतकीच्या फुलाने सांगितलं हो सुरुवातीचा शोध लागला. मग त्यावेळेस ब्रह्मदेवजी खोटं बोलले, गायही खोटं बोलली, केतकीचं फुलही खोटं बोललं. ब्रह्म यांना महादेवजींना राग आला आणि महादेवजींनी आपला त्रिशूळ जे आहे ना, आपला त्रिशूळ ब्रह्मदेवाच्या दिशेनं केला आणि ब्रह्मदेवाचं एक मस्तकच उडून टाकलं.
ब्रह्मदेवाचं मस्तक उडायला गेलं आणि ब्रह्मदेवाला शाप दिला की ब्रह्मदेवा, आजपासून तुम्ही खोटं बोललात ना, या पृथ्वी तलावरती तुमची पूजा कुणीही करणार नाही. करतात का ब्रह्मदेवजीची पूजा? कुणीच करत नाही. हातामध्ये जे केतकीचं फूल होतं त्याला सुद्धा शाप दिला, माझ्या पूजेमध्ये तुझं फूल वर्ज्य असेल, म्हणून केतकीचं फूल महादेवजींच्या पूजेत चालत नाही. बरोबर आहे ना गुरु? बरोबर सांगते ना? केतकीचं फूल चालत नाही पूजेमध्ये. आणि गाईला शाप दिला, अगं गोमाता आहे तू, ज्या मुखाने तू माझ्याशी खोटं बोलली ना ते मुख तुझं अपवित्र बनेल. पण ब्रह्मदेवजी शरण गेले ना परत, देवांचा देव असणाऱ्या महादेवाला शरण गेले. आणि ज्ञानेश्वरी तोवी आली, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारीन मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीची एको. ब्रह्मदेवजी शरण गेल्यामुळं महादेवजींनी त्यांना वरदान दिलं, ब्रह्मदेवजी तुम्ही शरण आलात ना, तुमच्या हातातलं केतकीचं फूल ज्या ठिकाणावरती पडल ना त्या ठिकाणी तुमचं मंदिर असेल. मग ब्रह्मदेवजीला उशाप मिळाला. ब्रह्मदेवजी उठले, ब्रह्मदेवजी फिरताय फिरताय ब्रह्मदेवजी, आणि फिरत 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 ब्रह्मदेवजीच्या हातातलं केतकीचं फूल गळून पडलं, ते पुष्कर या ठिकाणी पडलं. आणि एकमेव केवळ जगातलं ब्रह्मदेवाचं मंदिर फक्त राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणी आहे.
जय हो. उमर उज्जैन राजाने भवानी खम्मा रे खम्मा, मारा उज्जैन महाकाल ने खम्मा रे खम्मा. ओ खम्मा रे खम्मा गणी खम्मा रे खम्मा, खम्मा रे खम्मा गणी खम्मा रे खम्मा, मारा उज्जैन महाकाल ने खम्मा रे खम्मा, मारा उज्जैन महाकाल ने खम्मा रे खम्मा. खम्मा रे खम्मा गणी खम्मा रे खम्मा, खम्मा रे खम्मा गणी खम्मा रे खम्मा, मारा उज्जैन महाकाल ने खम्मा रे खम्मा, મારા ઉજ્જૈનને મહાકાલને ખમ્મા રે ખમ્મા, મારા ખમ્મા રે ખમ્મા.
वा, टाळी वाजवा जोरदार एकदम. ब्रह्मदेवजीचं एकमेव मंदिर पुष्कर या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये. हे खोटं बोलले, पण भगवान विष्णू परमात्मा भगवान विष्णू परमात्मा सुद्धा देवांचा एक देव असणाऱ्या महादेवजींकडे आले आणि महादेवजी विचारताय, देवा देवा विचारताय कुठपर्यंत माझा विस्तार याचा शोध लागला. विष्णू परमात्मा म्हटले, सत्य बोलले विष्णू परमात्मा. आणि विष्णू परमात्मा सांगू लागले, देवा तुमचा विस्तार स्वर्गामध्ये कुठपर्यंत याचा शोध मला लागला नाही. सत्य बोलले म्हणजे म्हणून भगवान विष्णूचं नाव काय पडलं? सत्यनारायण. म्हणून भगवान विष्णूंना सत्यनारायण नावाने सुद्धा ओळखतं आणि ती सत्यनारायणाची पूजा आपण आपल्या घरात करत असतो. सत्यनारायण नाव पडलं, पण भोले बाबा प्रसन्न झाले आणि भोले बाबांनी सांगितलं, सत्यनारायण तर नाव तुमचं पडलं हो, पण भगवान विष्णू परमात्मा मी तुमचा पाणी रूपानं तुमचा स्वीकार मी करतोय. म्हणून पृथ्वी तलावरती एकाहत्तर टक्के पाणी आणि एकोणतीस टक्के फक्त जमीन आपल्या पृथ्वी तलावरती आहे. आणि जे भगवान महादेवांच्या वरती आपण ती पाण्याची गळती लावतो आणि त्याच्यामधून पाणी शिवलिंगावर पडत राहत ना, ते सत्य स्वरूप भगवान विष्णूंचं सत्य स्वरूप आहे. आणि ते भगवान विष्णूंच्या सत्य स्वरूपातलं पाणी शिवलिंगावर पडलं की भगवान भोले बाबा प्रसन्न होत असतात. मग दोघांचे भांडण मिटवण्यासाठी जो स्तंभ दोघांमध्ये प्रकट झाला होता ना, तर दोघांनी भगवान विष्णूंनी आणि भगवान ब्रह्मदेवाने विनंती केली भोले बाबांना. दोघांनी विनंती केली भोले बाबांना, भोले बाबा तुम्ही आमचं भांडण मिटवण्यासाठी आले. आमच्या दोन्हीमध्ये वाद चालला होता की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण. आमचा वाद आता मिटला, पण तुम्ही जसं आमचं भांडण मिटवण्यासाठी आले, आमचा वाद मिटवण्यासाठी आले ना, तसं या जगाचं कल्याण करण्यासाठी तुम्ही कायमस्वरूपी इथं स्थित व्हा. मग ते भगवान महादेवांचं रूप जे आहे ते ज्योतिर्लिंग स्वरूपानं तिथंच स्थित झालं, त्याचं नाव काशी विश्वेश्वर. मग जगातलं पहिलं विश्वलिंग ज्योतिर्लिंग कुठे स्थापन झालं? काशी विश्वेश्वर या ठिकाणी. इथून पुढे लक्षात ठेवायचं, तुम्हाला कोणीही प्रश्न विचारला ना, वा मग भगवान महादेवाने आपल्या स्वतःच ज्योतिर्लिंग स्वरूपामध्ये ज्योती जिथे जिथे स्थापन केले ना तिथे तिथे ज्योतिर्लिंग स्थापन झाले. संपूर्ण भारतात किती ज्योतिर्लिंग आहे हो? बारा. ह्या बारा ज्योतिर्लिंगांचं सकाळी आणि सायंकाळी जो नामस्मरण करतो ना त्याला पापा म्हणजे पाप तर दूर होतं आणि मोक्ष पदाला त्याची प्राप्ती होत असते. मग या सुंदर झाकीसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. वा, पुढची झाकी लगेच आणा हा दादा, तयार आहे ना? वेळ होत चालला ना. कथा कथा वा, तुमच्यासाठीच एकदा जोरदार टाळी वाजवा मग. कारण तुम्ही सर्व दिवसभर शेतामध्ये काम करतात, दिवसभर ज्याच्या त्याच्या कष्ट करतात, पण रात्री तुम्ही आले ना सगळेजण मात्र गुलाबाच्या फुलाप्रमाणे चेहरे इथं टवटवीत करून बसतात ना. म्हणून मलाही कथा सांगाय तुम्हाला किती कथा सांगून किती नको असं होऊन जातं. पण तुम्हाला सुद्धा खूप खूप साऱ्या भगवान महादेवांना मी विनंती करते की आमच्या गुंजाळ नगरवासियांना ना अशीच बुद्धी दे आणि सुंदर कथा अशीच ऐकवत जाय. आपण विश्वातलं पहिलं ज्योतिर्लिंग कुठे स्थापन झालं याची कथा बघितली, पण हे जीवन जगत असताना दादांनो ताईंनो सुंदर मगाशी जेव्हा संत भोजन होत तर जे काम करताहेत आपल्या कोणत्या याचं काम, कोणत्या मगाशी भेटले ते दादा, ते दादा नाही का भेटले आपल्याला,
ते संघाचं आर एस एस.
संघाचं काम, संघाचं संघाचं काम करताय दादा. आणि खूप कळकळीने दादांनी मगाशी मला सांगितलं, ताई अहो आपल्या हिंदू धर्मामध्ये ना खूप जातीवाद चालू आहे, खूप भेद चालू आहे आता, पण या जाती का भगवान म्हणजे भगवंताने निर्माण केल्या का हो? पूर्वीच्या काळी झालं असं की ज्या ज्या गावामध्ये जे जे तिथं स्थापन झाले आणि ज्यांनी जसं जसं काम केलं ना त्यांच्या कामावरून त्या कामावरून ठरलं.
की आता एखाद्याने शेतीचं काम केलं असेल तो शेतकरी झाला, कुणी नाभिकाचं काम केलं असेल त्याला न्हावी बोलायला लागले, कुणी लाकडी काम केलं असेल त्यांना सुतार बोलायला लागले. म्हणून हे जातीवाद कधीच करू नका दादांनो ताईंनो. हे जातीयवाद करत असताना आपणच आपल्या बांधवांना एकमेकांचे रक्ताचे सडे पाडतोय आपण. आणि भगवंताच्या दरबारामध्ये ना खरा धर्म कोणता असेल मी प्रवचनातही सांगत असते. अरे पाच हजार मित्र आपल्याला फेसबुकला असू द्या, पाच दहा हजार मित्र इंस्टाला असू द्या, पण जेव्हा एखादा कठीण प्रसंग येतो ना त्या कठीण प्रसंगामध्ये ते पाच हजार मित्र कामाला येत नाही. पण पाठचा भाऊ असेल किंवा आपल्यापेक्षा मोठा भाऊ असेल, फक्त आपला अपघात होऊ द्या दादांनो ताईंनो, आजारी पडू द्या आपण, जेव्हा भावाला समजतं ना माझा भाऊ आजारी झालाय, ते पाच हजार मित्र कामाला येणार नाही हो. भाऊच भावासाठी कामाला येत असतो. तो भाऊ दवाखान्यामध्ये जाईल, डॉक्टरच्या पुढे विनंती करेल डॉक्टरांना, डॉक्टर साहेब काही करा पण माझा भाऊ जिवंत राहिला पाहिजे, माझ्या भावाला बरं करा. हे म्हणण्याचं सामर्थ्य कोणात आहे? आपल्या रक्ताच्या नात्यात आहे, आपल्या सख्या भावामध्ये आहे. म्हणून बांधावरून भांडणं करण्यापेक्षा ना दादांनो ताईंनो, अरे एका आईच्या पोटी आपण जन्म घेतलेला आहे, एका आईचे लेकरं आहोत आपण. त्या बांधावरती काय आपल्याला खूप लाखो कमाई निघत नाही हो. त्या बांधावरून भांडणं करून एकमेकामध्ये वाद करण्यापेक्षा ना प्रेमानं एकमेकाशी वागावं. अरे दोन हात भगवंताने आपल्याला दिलेले, हे दोन हात दहा जणांना सुद्धा हरू शकत नाही आपण हरवायला गेलो तर. पण प्रेमानं जर आपण दुसऱ्यांशी बोललो ना, लाखोंच्या करोडोंच्या हृदयात आपण जागा करू शकतो. म्हणून आपला खरा धर्म कोणता आहे? आपण शाळेमध्ये प्रार्थना शिकलो, आपली शाळा संपली आणि प्रार्थना आपण शाळेतच विसरून गेलो. एका प्रार्थनेतून आपण ऐकूया आपला खरा धर्म कोणता आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्मा जगाला प्रेमार पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी, कोणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेमार पावे. खरा तो एकची धर्मा, जगाला प्रेम रपावे. प्रेमाने बोला. महिला मंडळ, कोणी आपल्या सोबत किती भांडायला आलं, अहो समोरच्याने जर दहा शिव्या दिल्या ना, आपण त्याला जर वीस शिव्या दिल्या, ते भांडण वाढेल ना.